जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे हे वडज या ठिकाणी विविध विकास कामांची भूमिपूजने तसेच लोकार्पण सोहळे करत असताना वैष्णवधाम ग्रामपंचायतचे काही सदस्य व ग्रामस्थ त्या ठिकाणी वैष्णवधाम गावातीलच काही विकास कामांसंदर्भात ठराव घेऊन आले होते. त्यामध्ये प्रामुख्याने ओढ्यावर साकव बांधणे तसेच खेतेपठार येथील दळणवळणासंदर्भातची मुख्य कामे यांनी सुचवली व दादांनी देखील तात्काळ ही सर्व कामे प्राधान्यक्रमाने घेतली जातील असं वैष्णोधाम ग्रामस्थांना आश्वासित केलं.
हे सगळे प्रस्तुत कागद एक फूट काढ.
सरपंच, कसले कसले प्रस्ताव दिले तुम्ही?
साकव ओढ्याचे दिलेले आहेत, ओढ्यावर साकव टाकण्याचे. आणि एक आपला जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की जे आमचा खेतेपठार भाग आहे त्या ठिकाणी अत्यंत त्या लोकांना दुर्मिळ परिस्थिती आहे. निसर्गाने एकदम त्या ठिकाणी सर्व गुणसंपन्न आहे, परंतु तिथल्या लोकांना येण्यासाठी जाण्यासाठी एकदम रस्ता, दळणवळणासाठी रस्ता नाही आहे, तर त्या रस्त्याचा एक प्रस्ताव दिलेला आहे.
दादा, बुचकेवाडी ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्याला काही प्रस्ताव आले विविध विकास कामांचे, आपली काय प्रतिक्रिया आहे?
काय नाही, एक साखव आणि हा जो आपण यांनी सांगितलं खेतेपठार, खरं तर हा जसा निसर्गाने आपल्याला जन्म घातला तेव्हापासून या मंडळाची खरं दळणवळणाची खूप अडचण आहे. मी आमदार असताना सुद्धा मला हे सगळं सलत होतं, पण आज वैष्णव आमच्या ग्रामपंचायतने ज्याच्या या कामाचे दृष्टिकोन टाकलेला आहे त्याला निश्चितपणे आपण लवकरात लवकर या विकास कामांना देतो ते पूर्णत्वाला नेऊ.